नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एका विषयाची जोरदार चर्चा आहे, ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची. राज ठाकरेंनी युतीचा प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाला उद्धव ठाकरेंनी देखील सहमती दर्शवली. त्यानंतर संपूर्ण राज्यभराचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. पण या दोन्ही नेत्यांनी जी मतं मांडलेली आहेत त्या मताशी त्यांच्या पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहमत आहेत का? त्यांच्या मनात या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही मानसिकता आहे का? हेच जाणून घेण्यासाठी आता आपण जळगाव शहरातील ठाकरे गटाच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत चर्चा करणार आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी ठाकरे गटाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आपण या विषयासंदर्भात थेट त्यांनाच बोलतं करूया. ताई, काय सांगाल, सध्या raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार असल्याची चर्चा आहे, तुम्ही देखील या विषयाशी जाणून असाल, काय तुमचं मत, एकत्र आलं पाहिजे का दोघांनी?
निश्चितच महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्माची अस्मिता जागृत ठेवण्यासाठी जर दोघंही वाघांनी जर एकत्र येऊन दंड थोपटले तर निश्चितच ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी सगळ्यांना या गोष्टीचा आनंदच होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण सुरुवात करतानाच म्हटलं तर आमच्यासाठी एक प्रश्न हा पण आहे, मीडियाच्याच माध्यमातून मी विचारते की दोन भाऊ एकत्र येत आहेत महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, तर सनातन्यांच्या पोटामध्ये पोटशीळ का उठलेली आहे?
मुळात प्रश्न हाच आहे की भाजप दोन्ही बंधूंना एकत्र येऊ देईल का, अशी देखील एक चर्चा आहे. तर त्या चर्चेकडे तुम्ही कसं पाहता?
परिवार म्हटला की तिथे वैचारिक मतभेद असतातच, मात्र महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी जर दोघंही भावांनी वैचारिक मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या मराठी लोकांसाठी जर एकत्र येत असेल तर आम्ही सगळेजण मिळून त्याचं स्वागतच करणार आहोत.
आपण बघू शकतो काही पदाधिकारी स्वागत करतायत. दादा, तुम्ही काय सांगाल, दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याची नुसती चर्चा सुरू झालेली आहे, परंतु आता शिंदे गटातल्या काही नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येताना दिसत आहेत, तर कुठेतरी हा विषय त्यांना बोचतोय असं देखील बोललं जातंय.
त्यांच्या प्रतिक्रियेला एवढ्या सिरियसली घेण्याचं कारण नाही, कारण की त्यांच्या ज्या तडजोड झाल्या त्या फक्त सत्तेसाठी होत्या. ह्या तडजोड ज्या आहे ह्या महाराष्ट्र धर्मासाठी आहे. तर महाराष्ट्र धर्मासाठी जर दोघं भाऊ एकत्र येत असतील तर याच्यात काही सत्तेची लालसा नाही आहे.
आता तुम्ही जसं म्हणताय की सत्तेची लालसा नाहीये, पण जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काही बदल जाणवू शकतो का?
बदल निश्चित होणार आहे, कारण की दोघांचं पहिल्यापासून ठाकरे घराण्याचं जे नाव आहे, आज दोघं भाऊ एकत्र असल्यानंतर सत्तेत पण आणि देशाच्या राजकारणात पण फार मोठा फरक पडेल.
एकत्र आलं पाहिजे दोघांनी.
निश्चित यायला पाहिजे.
दादा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं बघताय या विषयाकडे?
दोन्हींचं स्वागतच आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतं की दोघी भावांचा मधला वाद हा मिटून दोन्ही जणांनी एकत्र आले पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
आलं पाहिजे दोघांनी.
हो.
तुम्ही काय सांगाल, ज्यावेळेस दोन्ही बंधू एकत्र असताना एक संघ शिवसेनेचं मध्ये जे काम होतं त्याचे देखील तुम्ही साक्षीदार आहात. आपल्या जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र असताना 5-5 आमदार या जिल्ह्याने निवडून दिलेले आहेत, तर राज्याच्या राजकारणात तसा काही बदल होऊ शकतो का?
100% बदल होणार आहे. दोघं भाऊ जेव्हा एकत्र येतील ना, त्या मुंबई महापालिका म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा, हा पूर्ण सत्ता बदल होऊ शकते दोघं भाऊ एकत्र आले तर.
आता शिंदे गटाकडून देखील काही प्रतिक्रिया समोर येत आहेत, तुम्ही कसं पाहता त्या प्रतिक्रियांकडे?
शिंदे गटावाले तर प्रतिक्रिया काय देतील ते, त्यांच्या आता त्यांच्या पोटात दुखणारच आहे. दोघं भाऊ जेव्हा एक होतील तर त्यांच्या पोटात दुखणारच आहे.
दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं, एकत्र आलं पाहिजे का? राज्याच्या राजकारणात काही परिणाम त्याचे होतील का?
राजकारण सोडून द्या, पण माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी महाराष्ट्राच्या मराठी लोकांसाठी व महाराष्ट्राच्या हितासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी एकत्र आले तर महाराष्ट्राचा मराठी लोकांचा खूप, याच्यामध्ये सांगायची गरजच नाही, मराठी लोकांचा खूप फायदा होणार याच्यामध्ये.
दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही एक तरुण कार्यकर्ते आहात, तुम्ही कसं पाहता या साऱ्या विषयाकडे? कारण यापूर्वी देखील दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा होती, पण ते तसं काही घडू शकलं नाही. आता परत तीच वेळ आलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं, पुढे सरकलं पाहिजे का दोघांनी?
ठाकरे हा ब्रँड पूर्ण देशाला नवीन नाहीये आणि उद्धव साहेब ठाकरे हा एकटा वाघ पूर्ण देशाला जर भारी पडू शकतो तर दोन ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर ती ताकद जी तयार होईल त्या ताकदीचा परिणाम काय होईल हे महाराष्ट्र नाही तर पूर्ण देश बघेल. आणि प्रभू श्रीरामचंद्र ज्यावेळेस युद्धाला गेले होते त्यावेळी बलाढ्य रावण त्यांच्या समोर होता, पण त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ लक्ष्मण होता, म्हणून ते युद्ध जिंकू शकले आणि बलाढ्य रावणाला हरवू शकले. तर तसंच जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्रच नाही तर देशाच्या राजकारणात बदल होईल.
पण मग आता भाजप नेते असतील, शिंदे गटाचे काही नेते असतील, त्यांच्याकडनं असं सांगितलं जातंय की या फक्त चर्चा आहेत, दोन्ही नेते एकत्र येऊ शकत नाही. नितेश राणेंचं जर आपण आता स्टेटमेंट पाहिलं तर मुळात हा विषय राजकीय न होता, जे वाद होते ते राजकीय नव्हते, ते घरातून होते. मग अशा प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत.
आता कोणत्या प्रतिक्रिया कोणत्या व्यक्ती देतो आणि कोणत्या व्यक्तीच्या प्रतिक्रियांना आपण सिरियसली घेतलं पाहिजे हे मीडियालाही माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही माहिती आहे. त्याच्यामुळे प्रतिक्रियांना खूप सिरियसली घ्यायचं नाही. आज तर चर्चा होत आहे, उद्या एकत्र दिसतील.
दादा, तुम्ही काय सांगाल, आता दोन्ही भाऊंच्या एकत्र येण्याची चर्चा आहे, परंतु उद्धव ठाकरेंनी एक अट राज ठाकरेंना सुरुवातीलाच टाकली की आमच्या सोबत येण्याने तुमचा फायदा आहे का भाजप सोबत जाण्याने फायदा आहे, आधी हे स्पष्ट करा. त्यानंतर काही बोलणी पुढे सरकलेली नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
जो पक्ष ज्यांच्या बूथ प्रमुखच्या पदाधिकारी सरपंच राहिलेल्या माणसाला न्याय देऊ शकत नाही, त्यांच्या सोबत राहिलेला पक्ष त्याला ते कसं काय न्याय देऊ शकणार? तेच उद्धव साहेबांचं म्हणणं आहे राज साहेबांना की जो पक्ष त्यांच्याच माणसांना न्याय देऊ शकत नाही तर त्या त्या पक्षासोबत तुम्ही का बोलणी करताय किंवा काय हे करायचं? आज दोन मराठी माणसं, एक मराठी महाराष्ट्राच्या मुद्द्यावरती, एक महाराष्ट्रावरती प्रेम करणारा हिंदू लोकांवरती एक होत आहे, तर यात गैर काही नाही असं फक्त उद्धव साहेबांचं म्हणणं आहे. आणि राहिला विषय बोलण्यासाठी, तर बोलण्यासाठी वरती जे त्यांचे आमच्या पक्षाचे उद्धव साहेबांचे, राज साहेबांचे जे पदाधिकारी आहे ते पुढचं जे निर्णय देतील, उद्धव साहेब जे निर्णय करतील त्याच्यावरती आम्ही सगळं पदाधिकाऱ्यांचा त्यांच्या पाठीमागे आम्ही समक्ष उभं राहू.
राज ठाकरेंच्या भूमिकेवर सातत्याने एक टीका केली जाते की ते एका भूमिकेवर स्टँड राहत नाही. लोकसभेला देखील त्यांनी भाजपच्या भूमिकेला पाठिंबा दिला, विधानसभेला ते वेगळ्या भूमिकेत दिसले. त्यानंतर असंही बोललं जातं की राज ठाकरे फक्त गर्दी जमवतात, मतांमध्ये ते परिवर्तन करू शकत नाही. तर मग दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्याचा काही फरक पडेल का?
असं आपण बोलू शकत नाही. एक टाइम 2007च्या निवडणुकीमध्ये BMC मध्ये त्यांनी नाही मनसेने 17% मतदान घेतलं होतं. त्याच्यानंतर 2012च्या विधानसभेमध्ये त्यांनी 7 आमदार निवडून आले होते. असं बोलताना येणार की ते त्यांच्या याच्यावरती फक्त ते गर्दी गोळा करता वगैरे, त्यांचा तो त्याच्या मतदानमध्ये पण प्रमाण हे होतं. पण दोन मराठी वोट बँकमध्ये फूट पडल्यामुळे त्याच्यामुळे ते राज ठाकरेंना त्याचा फायदा तोटा होत होता. त्यामुळे आणि आता दोन मराठी अस्मितेवर जागणारा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हा दोन पक्ष एकाच गठबंधनमध्ये आले तर त्याचा फायदा नक्की नक्की त्या युतीमध्ये होणार आहे. महाविकास आघाडीला त्याचा फायदा नक्की नक्की होणार आहे. आणि राज साहेबांसारखा वक्ता प्रवक्ता तो गठबंधनमध्ये महाविकास आघाडीच्या गठबंधनमध्ये आला तर त्याचा नक्की फायदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पण त्याचा फायदा नक्की नक्की होणार.
आपण बघू शकतो ठाकरे गटाच्या मनामध्ये हाच मुद्दा आहे की दोन्ही भावांनी महाराष्ट्र आणि मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र आलं पाहिजे. जर प्रत्यक्षात तसं झालं तर मशालीच्या आगीने निश्चितच मनसेचं इंजिन जे आहे ते जोरदार धावताना या ठिकाणी दिसेल, असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केलाय. राज ठाकरे आणि uddhav thackeray खरंच एकत्र येतील का या विषयासंदर्भात आता पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. पाहत राहा लोकमत.